काय रे आरू?
खडी आली.
खडी आली?
हा.
वाळू यारी.
हा, वाळू वाळू.
हां, एक गाडी खाली झाली आणि दुसरी गाडी खाली होऊ राहिली आता.
तेव्हा ती पहिली गाडी.
हां.
अजून दोन यायच्या बाकी ना?
हां, त्या खडीच्या दोन बाकी आहे आणि या वाळूच्या दोन, अशा चार गाड्या.
का बरं गेले पुढे ते?
इकडं असं वळायला, टर्न घ्यायला अडचण येते ना, त्याच्यामुळं.
पण मध्ये खांब पण आहे ना.
हां, खांब पण आहे, येतील सरळ सरळ येतील ते.
हे बा, हे बा. किती सरळ करायला लागतं.
हां मग.
ठोकला असत.
हां.
इकडे या.
किती काळी वाळू पाहिजे ना? हात वल्ली राहते.
वल्ली पण. नदीतून काढून आणली.
नदी नाही राहत, दगडाचे बनवले राहते.
दगडाची का?
हां.
त्याला करता येते का हो? हा दुसरा ड्रायव्हर चालला.
हां, तो ड्रायव्हर नवीन आहे ना, त्याच्यामुळं त्याला जजमेंट नाही.
हा. वाळू खाली होती.
हां, आता ते रिटर्न येऊ राहिली गाडी. ही जी आहे ना पहिली टाकली ना वाळू, त्याच्या शेजारी खाली होणार आहे.
तिचे टायर आणि ते बघ ते.
हां, आपल्या त्या मुरुममध्ये नाही ना मिक्स झाली वाळू?
नाही.
हां, थोडीशी होतीच ती.
थांब इकडे.
हां,
थोडीफार झाली बर का.
थोडीफार झाली ना.
काय तिकडे चालले डबल. पप्पा कुणी चोरणार नाही ना इकडे वाळू?
तुला राखण यावं लागेल दररोज इथं.
आली बा.
त्यांना सांगितलं मी थोडेसे मागं खाली करा, म्हणजे रस्त्यावर येणार नाही, बरोबर ना?
बरोबर.
इथले पोरं सगळं पांगून देतील ती, बरोबर ना?
हा, ते पोरं डायरेक्ट वाळू नाचत आहे.
हां मग.
एवढी पाठी माग. द्यायची एवढं कसं खाली करू.
हां
तो आपण जाते पाठी माग.
हां, ते ओटे लावावं लागेल त्याला.
टायरात हवा कमी का हो?
वजन राहतं ना त्याच्यामध्ये, रेतीचं वजन राहतं.
अरे बा, आता हा मोठा आहे. हा, या बा, लगेच आला.
कसा येतोय तो? ती ट्रक बघ कशी दिसते आता.
किती राहिलं दीदी?
दोन खड्डे राहिले.
दोन खड्डे राहिले का? बरं घे टाकून. अरे आरव काय करू राहिला?
टिपट धुतोय.
काय गरज नाही त्या टिपाडाला धुवायची.
ते वरतून लय घाण झाली.
हा होणारच आता, काम असतं ते गाणंच राहणार आहे.
पप्पा ये झाकण मध्ये यो.
मध्ये म्हणजे तू काढलं नव्हतं बाहेर?
हा नाही.
नाही निघू राहिलं का?
नाही.
हा जाऊ दे, नाही निघणार ते. त्याला आहे ना वाकवावं लागल ते, बरं का आरव? त्याला वाकवावं लागल ते. उतर खाली चल.
आम्ही घाण साफ करून दे. इकडे बसत राहतो ना मी, इकडे बसत राहतो ना, हे साफ करून घेतो ना.
हा हा ते टाकी रिकामी झाली का मग आपण ते काढू झाकण. हा चल उतर खाली लवकर चल.
काय झालं?
टाकीमध्ये झाकण अटकलंय ते निघून नाही राहिलं ना.
कोणतं झाकण? टाकीचं?
टाकीचं झाकण.
पप्पा
टाकीचं झाकण
हा
म्हणजे छोटं आहे का टाकीचं झाकण?
हा हा मार.
उडी मारू का?
हळू.
इतक्यात पावसाचं वातावरण होतं, इतक्यात ऊन लागत आहे ना.
हवा पहा ना किती चालू आहे.
हा हळूच उतर.
माकडवाणी लटकला होता. हवा किती भारी चालू आहे इथली.
आज पाऊस नाही आला आहे ना? बरं झालं पाऊस नाही आला आज.
पप्पा पाईप गेला खाली.
नको आप
जातो जातो
नको बरं का आरव, जॉईंट नाही.
आणायला जायचं बघ तो पाऊस.
खतम.
पाऊसच म्हणतो पाईप. <laughs> आज ते लोक नाही आले आणि पाऊस नाही आला आहे ना.
पाऊस आल्यावर जायचंय का? हा पाऊस आला.
काल ते लोक आले होते तर पाऊस होता. हा
किती हट्टी होते पाऊस या.
पप्पा पप्पा तुम्ही पाऊस आणायला चालले दिवाळीचा.
लय चाटे होते.
ई ई
हा झालं तुझं पाणी मारून?
नाही, अजून एक खड्डा राहिला.
हा का? गे लवकर मारून, आम्हाला पाईप आणायला जायचंय.
बरं, आपण सोबत जाऊ.
हा बरं ये घे मारून तू पाणी मग. हा आरो तू पण पाय बरं कोणता खड्डा राहिलाय.
ओके.
हा नीट पाहा व्यवस्थित.